बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा मतदारसंघातील बऱ्याच गावांना अतिवृष्टीचा फटका. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले असून उभे पीक तर नासून गेलेच आहे, परंतु नदी नाले ओढ्याकाठच्या जमिनी खरडून सुद्धा गेले आहेत. यासाठी शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. याची दखल घेत काँग्रेस पक्षाचे युवा नेते बाबासाहेब मस्के व मीडिया प्रमुख तालुका अध्यक्ष अली खुरेशी यांनी आपल्या टीमसोबत चक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्या करण्यासाठी
तर आपल्याला काही असं नाही पाय भरतील आणि आपण कपडे बी घेतले तर आपल्या काळजी नाही.
आम्ही शासनाला झगडून हेक्टरी पन्नास हजाराची तरी मदत मिळवून देऊ असे आश्वासन यावेळी शेतकऱ्यांना दिले.
आणि तुम्हाला तर तुम्हाला
यावेळी बरेच शेतकरी
या सरकारला, महाराष्ट्रातल्या सरकारला, महायुतीच्या सरकारला, बाबासाहेब मस्केचे एकच रिक्वेस्ट आहे, या रुमण्या गावात
आपल्या जमिनी उभ्या पिकांची नासाडी सर्व दाखवत होते. या ठिकाणी कपाशीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेत असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
एवढे पर्यंत सरसकट कर्जमाफ करावे तेव्हा कुठेतरी शेतकरी
हौद से गई बूंद से तो आएगी या पद्धतीनं अली कुरेशी व बाबासाहेब मस्के हे शेतकऱ्यासाठी तळमळ करीत आहेत
शेतकऱ्यावरचं संकट जाईल, नाही तर शेतकरी आत्महत्याची वेळ पाहू नये या सरकारने.
व ते शेवटी आंदोलन सुद्धा करण्याच्या तयारीत आहेत.
आणि पंचनाम्याच्या नादी न लागता सरसकट या सरकारने या शेतकऱ्यांना मदत करावी, हेच आमचे काँग्रेस पार्टीच्या वतीने बाबासाहेब मस्केचा इशारा आहे या सरकारला.
काय म्हणतात बाबासाहेब मस्के?
नाही तर मोठं सिंदखेड राजामध्ये आंदोलन करू. आणि आम्ही गोरगरिबाच्या समस्या पाहू राहिलो. आमच्या काँग्रेसच्या काळात पर्यंत सरसकट कर्जमाफ करावे तेव्हा कुठेतरी शेतकरी शेतकऱ्यावरचं संकट जाईल, नाही तर शेतकरी आत्महत्याची वेळ पाहू नये या सरकारने. आणि पंचनाम्याच्या नादी न लागता सरसकट या सरकारने या शेतकऱ्यांना मदत करावी, हेच आमचे काँग्रेस पार्टीच्या वतीने बाबासाहेब मस्केचा इशारा आहे या सरकारला. नाही तर मोठं सिंदखेड राजामध्ये आंदोलन करू.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, बुलढाणा.
आणि आम्ही गोरगरिबाच्या समस्या पाहू राहिलो. आमच्या काँग्रेसच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं.